घरच्या जबाबदारीसह यशस्वी व्यवसाय, महिलांच्या प्रेरणादायी यशोगाथा. परिस्थिती काहीही असो, वय कितीही असो, मात्र एखादी गोष्ट ठरवली की आपण सर्व अडचणींवर मात करून यश प्राप्त करू शकतो. यातच जर कुटुंब आणि घर सांभाळणाऱ्या महिला असतील आणि त्यांनी काहीतरी करण्याचं ठरवलं तर त्या आपल्या जिद्दीच्या बळावर सगळ्या अडथळ्यांचे डोंगर पार करून यश मिळवतात. नारी समाजस्य कुशल वास्तुकारा या उक्तीप्रमाणे नारी ही समाजाची कुशल वास्तुकार आहे आणि आपली संस्कृती स्त्रीला देवी मानणारी आहे. आपल्या महिला आज कोणत्याही क्षेत्रात मागे नाहीत. यातील एक क्षेत्र आहे व्यवसाय क्षेत्र. आज मी तुम्हाला अशा पाच महिलांचा व्यवसाय प्रवास सांगणार आहे, ज्यांनी घर परिवार सांभाळत छोटे व्यवसाय सुरू केले आणि त्यांना यशस्वी करून दाखवलं. या प्रेरणादायी कहाण्या तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरतील आणि तुम्हालाही काहीतरी करण्याची प्रेरणा देतील. निर्मला हेगडे. निर्मला हेगडे यांचा जीवनप्रवास अनेक भारतीय स्त्रियांच्या प्रवासासारखाच आहे. बावीसाव्या वर्षी त्यांचं लग्न झालं आणि त्या कर्नाटकातून मुंबईत आल्या. दोन वर्षात त्यांनी एका मुलाला जन्म दिला आणि चोवीसाव्या वर्षी त्या आई झाल्या. त्यानंतर घर आणि मुलाची जबाबदारी त्यांच्यावर आली आणि या जबाबदारी सांभाळत असताना त्यांचं वय झालं असं त्या सांगत असतात. निर्मला यांचं वय चौसष्ट वर्ष आहे. त्या एक शेफ आहेत आणि त्यांनी या वयात आपल्या स्टार्टअपची सुरुवात केली आहे आणि त्याचं नाव ठेवलं आहे आईज किचन. मुंबईत निर्मला हेगडे आपल्या मुलासोबत एक फूड किचन चालवतात, जिथून आपण घरच्या स्वादिष्ट जेवणाची ऑर्डर देऊ शकता. निर्मला हेगडे यांच्या किचनची सुरुवात लॉकडाऊनच्या काळात त्यांच्या बिल्डिंगमधील सुरक्षा रक्षकांना जेवण देण्यापासून झाली होती. कोरोना महामारीच्या पहिल्या लाटेत गार्ड ड्युटीवरून बाहेर जाऊ शकत नव्हते. निर्मला यांनी स्वतः त्यांच्या जेवणाची जबाबदारी घेतली आणि त्यांना घरगुती चवीचं जेवण द्यायला सुरुवात केली, जेणेकरून गार्ड यांची गैरसोय होऊ नये आणि त्यांना उत्तम जेवण मिळावं. आईज किचनमध्ये तुम्ही महाराष्ट्रीयन, गोवा आणि कर्नाटकी जेवण ऑर्डर करू शकता. ऑर्डर घेणे, पॅकिंग करणे आणि डिलिव्हरीचं काम मुलाच्या समर्थनामुळे सुरळीत पार पडतं असं त्या सांगतात. शेवटी इतरांसाठी त्या म्हणतात, तुम्हाला ज्या गोष्टींची आवड आहे त्या गोष्टींच्या संपर्कात राहण्याचा मार्ग नेहमी शोधा. व्यवसाय करण्यासाठी तुमचं वय कधीही तुम्हाला थांबवत नाही. दुसऱ्या बिझनेस वुमन आहेत उर्वशी पाटील. नाशिकच्या उर्वशी पाटील यांनी एम बी ए केलं असून सध्या त्या एम बी ए दाबोली नावाने एक लोकप्रिय फूड व्हॅन चालवतात. लग्नानंतर उर्वशी यांच्याकडे चांगल्या पगाराची नोकरी होती, परंतु गरोदरपणात त्यांनी ती नोकरी सोडली. त्यांच्या पतीचा व्यवसाय सुरळीत चालू होता, परंतु अचानक त्यात मोठं नुकसान होऊन तो व्यवसाय बंद पडला. उर्वशी यांना लहान बाळ सांभाळायचं असल्यामुळे नोकरी करणं शक्य नव्हतं. घरात आर्थिक अस्थिरता वाढत होती, त्यामुळे त्यांनी या संकटातून मार्ग काढण्याचा निर्णय घेतला. एकदा रस्त्यावरून जाताना उर्वशी यांना एक फूड व्हॅन दिसली आणि त्यातून त्यांना व्यवसायाची कल्पना सुचली. त्यांनी आधी दाबोली कशी बनवायची हे शिकून घेतलं आणि एम बी ए दाबेली या नावाने व्यवसायाची सुरुवात केली. हळूहळू त्यांच्या मेहनतीचं फळ मिळू लागलं आणि व्यवसायाने भरभराट घेतली. आज उर्वशी पाटील या नोकरीपेक्षा कित्येक पटीने अधिक उत्पन्न मिळवत आहेत. त्यांची दाबेली खाण्यासाठी ग्राहक दूरवरून येतात आणि त्यांच्या व्हॅनवर नेहमीच गर्दी करतात.
मित्रांनो, ही कहाणी आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी हार मानता कामा नये. उर्वशी पाटील यांची संघर्षमय वाटचाल आणि जिद्द आपल्याला खूप काही शिकवते. संकट आणि परिस्थिती आपल्याला कितीही खचवण्याचा प्रयत्न करत असली तरी त्यावर मात करून यश मिळवणं हेच खरे आयुष्याचं यश आहे. तिसऱ्या बिझनेस वुमन आहे चंद्रप्रभा परिहार. वयाच्या अशा टप्प्यावर जेव्हा बहुतांश लोक निवृत्तीचा विचार करतात, सत्तर वर्षीय चंद्रप्रभा परिहार आज आपल्या व्यवसायात यशस्वीपणे वाटचाल करत आहेत. चंद्रप्रभा यांना प्रेमाने आबा म्हटलं जातं. मुंबईत राहणाऱ्या आबांनी दीड वर्षापूर्वी क्रोशिया कलेचा वापर करून बग्स, टोप्या, घरातील सजावटीच्या वस्तू आणि राख्या बनवायला सुरुवात केली आणि नेहर या नावाने आपल्या ब्रँडची ओळख निर्माण केली. आबांनी आपल्या आयुष्यातील सत्तर वर्ष कुटुंबाची जबाबदारी पार पाडण्यात घालवली. त्यांना लहानपणापासून विणकामाची आवड होती, पण त्या कलेला व्यवसायात रूपांतर करण्याचा विचार त्यांनी कधीच नव्हता केला. त्यांनी वीस वर्षापूर्वी या कलेत डिप्लोमा केला होता, पण कुटुंबाच्या गरजांमध्ये स्वतःचे स्वप्न साकार करण्याची संधी त्यांना कधी मिळालीच नाही. मात्र त्यांच्या सून स्वाती यांनी पाठिंबा दिल्यामुळे हे स्वप्न प्रत्यक्षात आणता आलं. सुरुवातीला सासू सुनेच्या जोडीने हे फक्त छंद म्हणून सुरू केलं होतं. स्वाती नवी डिझाईन शोधून आबांना द्यायची आणि आबा त्या डिझाईन बनवून ओळखीच्या लोकांमध्ये वाटायच्या. व्यवसायाचा विचार तेव्हा सुरू झाला जेव्हा आबांच्या भाचीने त्यांना बनवलेल्या बॅग्स ऑफिसमध्ये नेल्या आणि सहकाऱ्यांनी अशाच बॅग्स बनवण्याची मागणी केली. या मागणीने त्यांचा आत्मविश्वास वाढला आणि लवकरच त्यांना ऑस्ट्रेलियातून मोठी ऑर्डर मिळाली. त्यानंतर स्वाती यांनी कंपनीची अधिकृत नोंदणी केली आणि वेबसाईट व इंस्टाग्राम पेज सुरू केलं. आज आबा स्वतः प्रत्येक ऑर्डरवर काम करतात आणि एक यशस्वी उद्योजक म्हणून पुढे येत आहेत. तुम्हाला देखील आबांच्या या वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्यांच्या वेबसाईट डब्ल्यू डब्ल्यू नेहर डॉट कॉमवर जाऊन त्यांच्या हातांनी बनवलेल्या वस्तू खरेदी तुम्ही करू शकता. जर एखाद्या व्यक्तीने काही करायचं ठरवलं तर तिला कोणीही थांबवू शकत नाही. आपली चौथी मैत्रीण आहे सायली कासले. जर एखाद्या व्यक्तीने काही करायचं ठरवलं तर त्या व्यक्तीला कोणीही थांबवू शकत नाही. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सायली कासले. घरातूनच व्यवसाय सुरू करणाऱ्या सायली आज जवळजवळ शंभरहून अधिक प्रकारचं उत्पादन विकतात आणि दरमहा दोन लाख रुपयांपर्यंत नफा कमवतात. सायली यांचं वय एकतीस वर्षांचं आहे. त्या वसई येथे राहतात. त्या आपल्या पतीसोबत स्पृहा घरगुती या नावाने स्टार्टअप चालवतात. लॉकडाऊनच्या काळात जेव्हा सगळं काम घरातून चालू होतं तेव्हा त्यांनी आपल्या स्पेशल ऑल इन वन मसाल्याची निर्मिती करून सोसायटीत विक्री सुरू केली. बघता बघता हा मसाला हिट प्रॉडक्ट बनला. त्यानंतर केवळ पंचवीस हजार रुपये गुंतवणूक केली आणि मोठी चक्की आणि मिक्सर खरेदी केला. त्यानंतर त्यांनी आटा म्हणजे पीठ, तूप, लाडू अशी उत्पादनं बनवायला सुरुवात केली. आपल्या मेहनत आणि चवीच्या जोरावर त्यांची उत्पादनं लवकरच प्रसिद्ध झाली. आज त्यांची स्वतःची एक फॅक्टरी आहे आणि अनेक महिला त्यांच्या बनलेल्या उत्पादनांची विक्री करून आत्मनिर्भर बनल्या आहेत. त्यांचा एक सामान्य स्त्री ते बिझनेसवुमन हा प्रवास कित्येक महिलांसाठी प्रेरणादायी आहे.
आपली पाचवी मैत्रीण आहे कमलजीत कौर. कमलजीत कौर या मूळच्या पंजाबच्या, पण आता त्या मुंबईत राहतात. एकावन्न वर्षीय कमलजीत यांनी आपल्या घरातूनच व्यवसायाची सुरुवात केली होती. कोविड काळात त्यांना संक्रमण झालं आणि परिस्थिती गंभीर झाली. डॉक्टरांनी जवळजवळ आशा सोडली होती, तर त्या पूर्णपणे बऱ्या झाल्या. या प्रसंगानंतर त्यांना आपल्या लहानपणीच्या काळाची आठवण झाली, जेव्हा ते ताजं दूध, घी आणि मक्खन याचं नियमित सेवन करायच्या, ज्यामुळे त्यांची इम्युनिटी मजबूत होती. त्यांना मुंबईत या गोष्टीची कमतरता जाणवली. कमलजीत सांगतात की लग्नाआधी लुधियानामध्ये राहत असताना त्या कधीच इतक्या आजारी पडल्या नव्हत्या, पण लग्नानंतर मुंबईत आल्यावर ताजं दूध आणि शुद्ध घी मिळणं कठीण होतं आणि त्यामुळे त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी होत गेली. या गोष्टी लक्षात घेऊन त्यांनी शुद्ध देसी घी बनवण्याचा निर्णय घेतला. तीन महिन्यांच्या संशोधनानंतर दोन हजार वीसमध्ये त्यांनी किन्नू किचनची स्थापना केली. सुरुवातीला त्यांनी ठाण्याजवळील मुंब्रा येथे घी बनवण्यास सुरुवात केली होती, पण दुधाच्या गुणवत्तेची समस्या असल्यामुळे त्यांनी लुधियानामध्ये यासाठी एक युनिट सुरू केलं आणि तिथून मुंबईत घी पाठवण्याचं काम सुरू केलं. आता हे घी लुधियानामधील युनिटमध्ये बनवलं जातं आणि तिथून मुंबईत पाठवलं जातं. कमलजीत सांगतात की त्यांना शंभर ऑर्डर मिळतात, तर कधी एकही नाही, पण हे काम करत असताना त्यांना समाधान मात्र फार मिळतं. त्यांचा मुलगा हरप्रीत याने लुधियानामध्ये आधीच असलेल्या सेटअपमध्ये मोठा बदल केला. त्या व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी आठ लाख रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आणि पहिल्याच वर्षी या व्यवसायामधून त्यांना वीस लाख रुपयांची कमाई झाली. कमलजीत यांची कंपनी दोनशे वीस, पाचशे आणि एक हजार एम एलच्या बाटल्यांमध्ये घी विकते. त्याची किंमत तीनशे नव्याण्णव रुपयांपासून सुरू होते. तर या सर्व महिलांच्या कहाण्या आपल्याला हे शिकवतात की ठरवलं तर काहीच अशक्य नाही. परिस्थिती कितीही प्रतिकूल असली, आव्हानं कितीही कठीण असली तरी जिद्द, मेहनत आणि समर्पणाच्या बळावर कोणत्याही स्वप्नाला साकार करता येतं. मैत्रिणींनो, तुमच्यातही हे सामर्थ्य आहे. फक्त ठाम निर्धार करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि वाटचाल सुरू करा. व्यवसाय करण्यासाठी, आपलं स्वप्न साकार करण्यासाठी वय किंवा परिस्थिती कधीच अडथळा ठरत नाही. मनात ठरवलं तर काहीच अशक्य नाही, याचीच प्रेरणा या महिला देतात. तर तुमच्या यशाचा प्रवास कधी सुरू करायचा हा निर्णय आता तुमचा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.